नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गावरान पद्धतीने झणझणीत मटणाचा रस्सा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. अगदी मोजक्या साहित्यामध्ये आणि एक नंबर चवीला अशी ही मटणाची भाजी आहे. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. मटण बनवताना सर्वात पहिली स्टेप म्हणजे मटण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यातलं पूर्णपणे पाणी नितळून घ्यायचं आहे. आता त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ मी इथे घातलेलं आहे आणि 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. आता हे व्यवस्थित मटणाला चोळून घ्यायचं आहे. अगदी छानपैकी सर्व पीसला हा मसाला लागला पाहिजे. ही खूप महत्त्वाची स्टेप आहे, ह्यामुळे मटणाला खूप छान टेस्ट येते. आता लावून झाल्यानंतर एक 10 ते 15 मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर अर्धा ते 1 तास आपण हा मसाला लावून बाजूला ठेवायचा आहे. आता तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी मटणाला व्यवस्थित हळद, मीठ आणि अद्रक लसूणची पेस्ट लावून झालेली आहे. आता एक 15 ते 20 मिनिटांनंतर आपण ह्याला फोडणी मारणार आहोत. आता 10 ते 15 मिनिटांनंतर गॅसवर कुकर ठेवलेला आहे. कुकर छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक 1.5 चमचा इतकं तेल घालायचं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक बारीक चिरलेला उभा कांदा घालणार आहोत. त्यामुळे खूप छान टेस्ट येते मटणाला आणि हे अवश्य घालायचाच आहे. आणि छानपैकी आता हा कांदा आपण परतून घेणार आहोत. छान थोडासा लालसर कांदा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही जर पातेल्यात मटण करणार असाल तरी चालेल, तेव्हा पण ही स्टेप फॉलो करायची आहे. आता मस्तपैकी आपण कांदा भाजून घेतोय. तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी कांदा भाजून झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण हळद, मीठ आणि अद्रक लसूणची पेस्ट लावलेलं मटण घालणार आहोत. आता हे मटण ह्यामध्ये घातल्यानंतर एक 2 ते 3 मिनटं व्यवस्थित ह्याला परतून घ्यायचं आहे आणि परतून झाल्यानंतर आपण थोडीशी वाफ काढणार आहोत त्याची. आता मटण तुम्ही पाहू शकाल पूर्णपणे घातलेलं आहे. पातेल्यामध्ये मटण केलं तर थोडा वेळ लागतो, परंतु कुकरमध्ये केलं तर अगदी झटपट होतं. अचानक पाहुणे आले किंवा पटकन वेळ नसेल तुमच्याकडे, पटकन मटण बनवायचं असेल तर अशा प्रकारे कुकरमध्ये छानपैकी मटण तुम्ही करू शकता. आता मटण छान असं परतून झाल्यानंतर आपण त्याच्यावर ताट ठेवलेलं आहे आणि बरोबर 1 तांब्या इतकं मी पाणी ओतणार आहे. 1 तांब्या इतकं पाणी ओतल्यानंतर बारीक गॅसवर मटण वाफलण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत पाण्याला बारीक असे बुडबुडे येत नाहीत तोपर्यंत छान असं मटण वाफवून द्यायचे. आता तुम्ही पाहू शकाल कडाने पाण्याला छोटे छोटे बुडबुडे आलेत, मटणाला देखील आत पाणी छान सुटलेलं आहे.
आता हे गरम झालेलं पाणी ह्या कुकरमध्ये घालायचं आहे. आता गरम पाणी घातल्यानंतर छानपैकी ह्याला हलवून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडंसं मटण ह्यामध्ये शिजलं जातं, थोडी आपण वाफ काढतो त्यामध्ये. आता मग नंतर झाकण टाकून आपण एक 5 ते 6 शिट्ट्या काढायच्या आहेत. काहींच्या कुकरमध्ये लवकर शिजलं जात नाही, त्यांनी 7-8 काढल्या तरी चालतील. मस्तपैकी व्यवस्थित मटण शिजवून घ्यायचं आहे. आता एक 7 ते 8 शिट्ट्या काढेपर्यंत आपण मसाला तयार करूया. इथे मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, थोडी पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, एक कांदा छान असा गॅसवर भाजून घेतला आहे, थोडंसं ओलं खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि एक अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. आता छान थोडंसं पाणी घालून मिक्सरमध्ये आपण हे बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकाल छानपैकी मसाला बारीक झालेला आहे. आता आपण कुकर गार होईपर्यंत फोडणीची तयारी करूयात. आता इथे गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक 2 चमचे आपण तेल घालणार आहोत. तेल छान असं गरम करायचं आहे, जास्तही कडकडीत नाही. छान असं तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये मसाला घालायचा आहे. आता तुम्हाला जर जास्त तर्री हवी असेल तर तुम्ही ह्याच्यात अगोदर मिरची पावडर घाला आणि त्यानंतर आपण वाटलेला जो मसाला आहे तो घाला. परंतु आता मी ह्यामध्ये पहिल्यांदा मसाला घातलेला आहे आणि मसाला हा 2 ते 3 मिनटं छान असा परतून घ्यायचा आहे. तेलामध्ये छान आधी मसाला शिजवून घ्यायचा आणि नंतर आपण चटणी घालणार आहोत. आता तुम्ही पाहू शकाल बारीक गॅसवर मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि छानपैकी हा मसाला भाजून घ्यायचा आहे. आता खोबरं आणि कांदा भाजल्यामुळं हा मसाला पटकन भाजला जातो, कारण अगोदरच मसाला आपला भाजला गेलेला आहे. आता थोडा वेळ परतल्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट आपण ह्यामध्ये घालणार आहोत. एक मोठा चमचा घातलेली आहे. अद्रक लसूणच्या पेस्टमुळे खूप छान टेस्ट येते मटणाला आणि मस्तपैकी आता पुदिनाचा देखील वास असा सुटलेला आहे. थोडाच पुदिना घालायचा आहे, जास्त पानं घालायची नाहीत. आता मसाला परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये हळद घातलेली आहे आणि एक 2 चमचे लाल तिखट घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता मी इथे धना पावडर, जिरा पावडरचा वापर केलेला नाही, हा आमचा घरगुती मसाला आहे. तुम्हाला जर ह्या मसाल्याची रेसिपी बघायची असेल तर 7 किलोच्या प्रमाणात मी हा मसाला बनवलेला आहे आणि त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. अतिशय सुंदर असा कोल्हापुरी झणझणीत मसाला बनवलेला आहे, तर तुम्ही ती रेसिपी नक्की बघून घ्या. आता एक 2 ते 3 मिनटं छान आपण मसाला भाजून घेतल्यानंतर थोडंसं पाणी घालून मसाला शिजवायचा आहे. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. नेहमी मसाला पाणी घालून शिजवायचा, त्यामुळे काय होतं मसाला छान शिजलाही जातो आणि भाजीला रश्श्याला छान अशी तर्री येते, कट येतो. आता तुम्ही पाहू शकाल मसाला आपला शिजलेला आहे, तरी पण अजून थोडंसं पाणी टाकून आपण पुन्हा एकदा शिजवणार आहोत. मी ह्या 2 स्टेप नेहमी फॉलो करते. एक 2 टाईम मी पाणी घालून मस्त असा मसाला शिजवून घेते.
आता जेव्हा मसाला तेल सोडायला लागतो तेव्हा समजून जायचं की आपला मसाला परफेक्ट शिजलेला आहे. आता तुम्ही पाहू शकाल मसाल्याच्या वरती छान असे बुडबुडे आलेले आहेत आणि तेल देखील मसाला सोडायला लागलेला आहे. म्हणजे आपला मसाला असा छान परफेक्ट भाजला गेलेला आहे. आता आपण ह्यामध्ये जेवढं पाणी घातलेलं आहे तेवढं पाणी छान आटवून घ्यायचं आहे. आटेपर्यंत मसाला छान परतून घ्यायचा आहे. आता मसाला आपला छान परतून झालेला आहे. कुकर देखील गार झालेला आहे. आता कुकरचं झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी आपलं मटण हे शिजलेलं आहे. छान सप्पक रस्सा असा झालेला आहे. आता तो रस्सा आणि मटण आपण ह्यामध्ये घालून घेऊयात. तुमच्या घरात जर लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही थोडंसं सूप काढून घेऊ शकता. खूप सुंदर लागतं हे सूप. अशा प्रकारे नुसतं सूप जरी केलं तरी खूप छान असं सूप लागतं. आता मटणाला छान अशी खळखळून उकळी आणायची आहे. एक 4 ते 5 मिनटं मोठ्या गॅसवर छानपैकी मटण उकळून घ्यायचं आहे. रस्सा तुम्ही पाहू शकाल अप्रतिम झालेला आहे. कट देखील एवढा सुंदर आलेला आहे, तर्री पण मस्त आली आहे आणि भाजीचा तर असला भारी घमघमाट सुटला आहे, कारण ह्या वर्षीचा मसाला माझा खूपच सुंदर झालेला आहे. आणि आता अशा प्रकारे आपला झणझणीत असा कोल्हापुरी स्टाईल मटण रस्सा तयार झालेला आहे. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनल पटकन सबस्क्राईब करून घ्या. तसेच अशाच नवनवीन रेसिपींसाठी आमच्या चॅनलला भेट देत जावा आणि वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.